त्यानंतर आपण जातोय थेट सांगलीमध्ये. सांगलीमध्ये आज मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं होतं. तर संतोष देशमुख आणि परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. सकाळी अकरा वाजता या आंदोलनाला सुरुवात होणार असल्याची देखील माहिती मिळते. मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे. संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण आणि परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांचा कारागृहातील मृत्यू प्रकरणी हा मोर्चा काढला जाणार आहे. सकाळी अकराच्या सुमारास या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. शिवाय जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी हे सगळेच मराठा समाजाचे समाज बांधव हे आंदोलन करतील. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी हा मोर्चा काढला जाणार आहे. सांगलीमध्ये मराठा समाजाचा आज मोर्चा पाहायला मिळेल. मराठा समाज बांधवांना मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहण्याचं आवाहन देखील केलं जात आहे. तर आपण पाहतोय राज्यभरात अनेक जिल्ह्यांमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी अनेक ठिकाणी मोर्चे काढण्यात आले आहेत. बीड असेल, परभणी, पुणे यासोबतच अनेक तालुक्यांमध्ये देखील मोर्चे निघालेत आणि त्याच अनुषंगाने आता सांगलीत देखील आज मराठा समाजाचं आंदोलन असेल. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या देखील मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी या आंदोलनातून केली जाणार आहे.